Chhaava सिनेमाचा फार जोर दिसतोय. मागणी होते की हा सिनेमा टॅक्स फ्री करावा. राज्य सरकार त्या बाबतीत काही विचार करेल का?
मला अतिशय आनंद एका गोष्टीचा आहे की छत्रपती संभाजी महाराज, ज्यांचं शौर्य, ज्यांची वीरता आणि ज्यांची विद्वत्ता ही प्रचंड होती, पण इतिहासाने त्यांच्यावर मोठा अन्याय केला, अशा छत्रपती शिव संभाजी महाराज की ज्यांच्याबद्दल देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, अशा प्रकारचं ज्यांच्याबद्दल म्हटलं गेलं, त्यांच्यावर अतिशय चांगला, आणि मी स्वतः अजून बघायचं आहे, पण मला ज्या ज्या लोकांनी बघितलं त्यांनी सांगितलं की इतिहासाशी कुठलीही प्रतारणा न करता ऐतिहासिक अशा प्रकारचा हा सिनेमा तयार झालेला आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी सिनेमाचे निर्माते, सिनेमाचे निदेशक आणि त्यातले प्रमुख ज्यांनी रोल केला आहे ते विकी कौशल यांचं मनापासून अभिनंदन करतो. मोठ्या प्रमाणात ही मागणी होतीये की हा सिनेमा टॅक्स फ्री करा, पण मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की इतर राज्य ज्यावेळेस टॅक्स फ्री करतात त्यावेळेस जो करमणूक कर आहे तो एंटरटेनमेंट टॅक्स त्या ठिकाणी माफ करत असतात. महाराष्ट्राने दोन हजार सतरा सालीच निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये करमणूक कर हा आपण नेहमी करता रद्द केलेला आहे, त्यामुळे आपल्याकडे करमणूक कर नाही आणि म्हणून अशा प्रकारची माफी देण्याकरता तो करच आपल्याकडे नाही आहे. तथापि या चित्रपटाच्या प्रमोशन करता किंवा छत्रपती शंभूराजेंचा इतिहास हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचण्याकरता आम्हाला अधिक काय चांगलं करता येईल याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू.
सर, सोकॉल्ड अभिनेते सोकॉल्ड अभिनेते वारंवार बोलतायत. काल तुम्ही आपण विकिपीडियावरच्या विधानावरती तुम्ही खरं तर सांगितली कारवाई होईल, पण वारंवार छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अपमान केला जातो.
नाही, असं आहे, अपमानित करणाऱ्यांना त्यांची जागा आम्ही दाखवू आणि अशा प्रकारे जर कोणी वागत असेल तर सरकारही माफ करणार नाही आणि शिवप्रेमी माफ करणार नाही.
सर, जे इंटेलेक्ट आहे ते इंटेलेक्ट कडून
एक समिती इतिहास अभ्यासकांची तयार करून हे वादविवाद थांबवते, तर यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत?
बघा, असं आहे, मी मी एक तुम्हाला सांगतो, वादविवाद तेव्हाच संपू शकतात ज्यावेळी त्याला राजकीय किनार नसेल.
सर, त्याला जोडून प्रश्न आहे.
ज्याला राजकीय किनार असते ते वादविवाद कधीच संपू शकत नाहीत. तथापि मला असं वाटतं की यापूर्वी देखील आपण अनेक समित्या तयार केल्या आहेत, त्यांनी काही रिकमेंडेशन दिले आहेत, त्याच्यावर सरकारने निर्णय देखील घेतले आहेत. चला.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.